हाय गायज, कसे काय मजेत ना? तर मी Nitesh Sawant तुमचं परत एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत स्वागत करतोय. आणि आज गणपती पाचवा दिवस हा आणि हा गवर अजून झाले नाही मी तर इलेली तर जात आहे गवर ग- पूजून ती आणतली तकडे, म्हणजे घराकडे बावड्या बावड्या गवर पुजताना थंयसून घराकडे नेतात. तर त्या तुम्हाला दाखवते चला कसं काय काय असतं आता, कारण मी पण पहिल्यांदाच बघतोय. तर चला, हय आमची बावडी असा आणि ही गवर नेव केलेली असत तयारीत होत.
लावलेली आहे ती काढू गं.
अ, माझ्या झोपलेले तुम्ही.
गप झोपेत उठा निलो एक तर. आणि स्वतः स्वतः पण झोपेत न उठा निलो, आम्ही पण इलो, स्वतः पण इलो.
काल एक तर कुत्रं पडलो जाऊन.
तो बोलावूक गेला म्हणता आणि काय
शी, बावडीचं पाणी कोण
हो.
दुसरं नाही, छोटं पाठ नव्हतो.
पिऊचा नाही आता.
आण.
ए.
ए घाबरी.
ए, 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 ए.
ए ना.
ए, बाई काय ये बाई काय माका बोललो संध्याकाळी या म्हणून, संध्याकाळी आणतले म्हणून.
नाही संध्याकाळी आता नाही.
संध्याकाळी गवर आणतो. संध्याकाळी गौरी विसर्जन करतात,
हो, माका बायको सांगतो संध्याकाळी गौर आणतले म्हणून.
विसर्जन करतात.
कुत्र्याची हड्डी बिड्डी नाही का?
नाही तर काय, शी पाणी.
काय रे तू बावडे मुनिया
मग
कुत्रो पडलो काय?
काल मग कुत्रं पडलो काल.
हो माने त्यातला खावचं लागतं ना. दे ते वाऱ्यान दाखवले. अरे
पिसा बिसा इली असतील ना.
शी, कोण पितो पाणी?
का गं हत की बघ.
तू पिताना नाही.
हयसून गौरी कशा येतात गे?
आधी मुळा आणि ह्या करूची असतो ती ती बघ त्यांका पूजायच्या
ते अळू आहे ना, अळूचं पान असं काहीतरी असतं. अळूच्या पानाचं काहीतरी आहे.
पण हय दे- वावडे कशा बावडेकडे कशा करतो?
बावडे करसूनच नाही ते
तू बोला नको.
परंपरा प्रतिष्ठा.
परंपरा आहे बा बा अगोदरच्या लोकांचं काय काय
अगे तू काय बोला नको, तो मुद्दा करता
तुका असत असत काय तुका
मी
असता बिसा.
असत मग समजा नको लोकांका काय ता.
बोलते तर आणखी
हा बरोबर ना गो, अर्धवट माहिती सांगा नको.
आमका अर्ध माहिती.
एक तर झोपलेले मस्त, उठून घातला नाही. कसं वाटलं काय काय
गणपतीच्या वेळात तरी लवकर ये.
अगो लवकर उठलं, झोपले किती आता मी. झोप येत हात दुखताय गो या. कॅमेरामॅन फिरव, कॅमेरा
आमच्या इथे
हसताच काय गो, हसताच काय समाज तुमका तो तकडे तो पुसता तकडे.
बावड्याकडे चप्पल घालून जायत नाही, पण मी चप्पल घालून आई, ह्या- ह्याच बावडीतलं तर पाणी काढू लागतं.
तर निरंजन महाराज राहतच नाही हा.
हम्म.
हम्म.
कसली झाल्यास किती काय.
आता ही पा पाटाच्याकडे उचलून त्याला तू.
अगं ते ठेवूक जागा नाही ना खाली.
हा तसं
ताटात नाही तो.
सारवलं नाही.
सारा
बाकी तयार गेला नेसू दे.
का उद्या उद्या आज फक्त नेऊन मुळा नेऊन ठेवतो.
पहिल्यांदा तू गवर बघतास
आज फक्त हो मी पहिल्यांदा बघता
तो ब्लॉग साठी तो खय पण तर पहिल्यांदाच बघ.
म्हणजे
आकडे. हो सध्या मी पहिल्यांदा बघ, लोकांना मी पहिल्यांदा दाखवते आमच्या काय काय असतात.
तू कशाक थंय बघ, थंय फिरव ना, थंय कार्यक्रम मेन.
<laughs> आमचा बोलणं नाही ना.
माहित का बोलना पण घेऊ काय मध्ये मध्ये.
सावतांची पण भेटली असती तुमका तुमची तुमच्या गौरीचं पण भेटलं असतं.
हम्म तकडे आता भाकरीतून करू नंतर जाऊ काय.
झाड तोडू काय आता? या काल झाड तोडून टाकायचं ना.
कोण उतरलेला रे?
हम्म कळ शिडियन काढलं.
शिडीन काढला.
शिडी आहे बावडे, शिडी लावलेला नाही सुटली असती.
हम्म
अगं शिडी सोडल्या आणि खाली आणि वरना धरल्या आणि
हा मग कुत्र त्याका पकडून गेलो.
हम्म हम्म यो होतो. हा गवर गवर
आई पायपाच्या पण लांब धर.
अय पाईप जळ.
काय नाही एवढं दोनच आहे.
अरे नाही रे बाबा, एवढे दोन भूक आहे.
इतने से कुछ नहीं होएगा. एक्सपिरियन्स खिलाडी हो.
ह्याच्या वरतीच लाव.
पाणी द्या गो.
पाणी दे रिया,
काढ बावड्याचं पाणी आता चल पटकन.
बावडीचं काढता वरचा.
पाणी दे. मग सांगितलं मग तांबे भरून आणा, तो आणलाच नाही.
गो खोळगे
अरे टाकशील डायरेक्ट खाली टाकशील.
होय होय.
काय
टाकले
काय कानात?
नाही नाही.
रशी तरी पकड ना हातात.
अगं मग माहित मग मी एकाच रशीच पकडलं.
हा काढ काढ.
माहित आहे का? माहित आहे सगळा.
कारण तांबे भरून आणून सांगितलंय.
तू नको सांगायला नको त्याका, समजलं ना? त्याका सगळा माहिती आहे. हे बघा हे पण इले
तांबे भरून नैवेद्यात पाणी.
काय
पप्पा father in father in law पण इले तुमचे. मग पाणी लाव पाणी.
खालचं पाणी कसा आणलं? घरात ना आणायचं.
मग तुका सांगितलेलं भरून आण. भरून आणून सांगितलं नाही जमला.
शमिका सांगितलेला होता भरू.
तर पुढे धाव तिला.
शमिका धावा तिला बघू.
मी त्याका बोलूच गेले.
घंटी आता माझं तुला.
तुला काय
थांब थांब.
आता ह्या करा गो पूजा, मग आरत करूया.
आधी आमका सांग काय
पूजा जावा.
आरत पण करतो.
पाणी दे मग पाशी. हो आरत करू होतो.
घेशील याच्यातला.
हा घेते मी.
हा बाजारामध्ये मध्ये नाचा ना.
बघ कसं ते.
आणि ह्याच्या पण तोंडात घेतलं
काहीच काहीच हीच काय मग काय आला पावडर टाकू याच्यात, कुत्रं पडलं मग काय आला.
आता खाटत
ब्लिचिंग पावडर टाकू. पायपर पाय देऊ नको, पाय हलता मग.
आता खंय जातली पाणी आहे.
पायपर पाय देऊ नको.
भाई आहे स्वतः
तू नाही.
भाई तू हो.
अरे पण मी फक्त बघलं.
अरे तुझं पाणी कसं टाकतं? पाच वेळा पाणी टाकत.
हो बघ जागा उभे एवढी जागा असं उभे राहा.
भाई काय मत तुमचा? तू बघितलं पहिला असं ना?
नाही रे बाबा, आम्ही मी पहिल्यांदाच आहे
पहिल्यांदा तू पण पहिल्यांदा येत माझ्यासारखंच नवीन नवीन खेळाडी आहे.
मुंबईत ना, पहिल्यांदाच आलो आहे गावी.
पायपार पाय देऊ नको मेघो. पाय
हम्म
मी पाय पडताना व्हिडिओ
पाठ पाठ हलता तो त्या पायपर.
काय लावलं ना भाऊ,
ए, येडा.
आई आधी सांग ना आणि मागे सांग पाणी.
मग घेतलं
कट टू कट लावता.
अरे तू
अरे थांब,
झोपलो तकडे बघ जा.
झोप आज सुट्टी आहे, झोपू दे.
तीन वाजता झोपलो रात्री.
हा, कपडे धुचे होते.
तुझा पाय पडता.
मग पायपार पाय देऊ नको शमी, पाठ हलता.
कोणाचा फोन तो?
केस होतो बर केस होतो.
सेमच कवर हा.
हा सेम आहे.
हळदीचा पाणी
अरे तू नाही व्हिडिओ केला.
पावडर ए पावडर.
नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी जळके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, जरित मुकड शोभा तो बरा, रुंजुन तेने पुरे चरणी गागरिया.
ये.
जय देव जय देव जय देव जय देव जय. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तांबर परिवार वंदना, सर सोंडा वाकरा तोंडा त्रिनयना, दास रामाचा वाट पाय सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव
जय देव जय देव
जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
झाले.
लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पायन रूपा तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओ आयन मने नम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्यां समर्पमेव, तमेव सर्व मम देव देव. हरे न माता पूजा करावा पूजा करावा करोनिया करोनि यज्ञं समर्पजस्नं नारायणाय दे समर्पजा. अच्युतं केशवं राम नारायणं.
श्रीधरम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकम रामचंद्रम. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया
तुझीच सेवा करू काय जाणी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उभेशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेशी आता. जय जय रघुवीर समर्थ.
मरिया पाट घे.
तेंका पुढे जाऊ दे.
आगे चलो.
चला तुम्ही
या पाट घे, पाट घे.
तांब्यो आगे चलो. पाट घे, पाट आण बाबू.
तांबे घे, एखादा भाजव.
पाटणे काय ते घेवाने चालला.
तांबे तू घे, त्यांका लागतो नंतर तू.
चल पुढे पाट घेऊन.
चला चला हो,
चलो जल्दी चलो भाई साहब.
चालले घरात. व्हायचा कार्यक्रम झालेलो आता घराकडे. लाईन बघा लागली आहे जोराची.
वाजव पण तू सांगतो का?
रस नाही लो नाही लो मग नाही तर विचार. गाडी कोणची होती? गाडी कोणची होती विचार? खयची आहे? कोकण कन्या की जनशताब्दी?
किती जणी उला घरात?
भरव तुझं तू काम कर.
गौरी ना
गवर आणा म्हणून गौरव.
गौरी गौर आमची बाई, ही आमचा गौरी सावतांचा. आणि ही आयरांची गवर घेऊन चालली घराकडं.
माका सांगता ती पण गौर आमची होता ती आणीत नाही.
मग थंयच काय करतात
स्वतः आणीत नाही ती.
मग?
गेल्या वर्षी अशी मी आणलेलं आहे.
होय होय. हम्म हम्म हम्म
असा करीत
पाणी तर काढूच लागत ना.
हम्म हम्म
मी सांगताय ना माझा आई
बोलायचं नसता
थंयच सांगायचा लागता पहिला. हे हे बाई
गौरांतना, बोलायचं नसता
शांती क्रांती.
जोपर्यंत घरात बसत नाही गौर तोपर्यंत.
गवर बाई गौरी आणि
येतले पोळ्या सांगा आमका, व्हिडिओ करू किंवा गोया.
नाचायचं ना
पाडली.
गेल्या वर्षीचं पाठवलंय आमचं.
मी कशी बाहेर उभ्या राहिलोय माका समजत नाही.
हळदीची बोटा उपटव.
पाणी देत
ठेवत.
चांगली.
बोटा घालू ना.
करू बाई झालं आज प्रसाद दिलास ना.
तू आतमध्ये ये.
कोण नाही माझ्या म्हणजे दुसरा आता सध्या परवा होता काल आज पावला.
स्टेप बाय स्टेप सब दिखाएगा.
ठेवू ते.
पंजे
लॉन टाटा.
Hi guys.
पत्ते सरकून ठेव समयाकडे बघून.
सरळ.
पाय काय दिले?
पाणी दे त्यांका.
पुसू पडको दे पुसू.
लगेच पुसतात. हे ना पुसू.
झाला.
पाय काय देतो.
उद्या उद्या.
चला तर अशा प्रकारे गवर आणून झालेली असा. आता उद्या नेसवतील, उद्या साडीबीड नेसवतील आणि मग पूजा करतील आणि फुगड्या बिगड्याचा पण कार्यक्रम असतो लो. अजून झाले नाही, मी व्हिडिओ बनवून पहिलो गेलो तुमच्या. तर अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमका बघू भेटतात अजून काय काय आमच्याकडे होतात हा. तर भेटा पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. चला bye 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 bye.
bye Bye bye.